नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत जिल्हा परिषदचा एक ऐतिहासिक निर्णय. बघा, हा जिल्हा परिषदचा ऐतिहासिक निर्णय नसून एका ग्रामपंचायतीद्वारा घेतलेला ऐतिहासिक निर्णय निर्णय आहे, परंतु जिल्हा परिषदेशी संबंधित आहे आणि आपण आज याच्याचबद्दलची बातमी संपूर्ण बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूया. तर बघा, उमरखेड ग्रामीण व शहरी भागांमध्ये शिक्षणाचे बाजारीकरण झाल्याने छोट्या छोट्या गावात देखील इंग्रजी कॉन्व्हेंट, इंग्रजी शाळा अशी दुकानदारी मोठ्या प्रमाणात सुरू झाल्यामुळे सर्वसामान्य व गरिबांसाठी असलेल्या जिल्हा परिषद शाळांवर विद्यार्थी शोधण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे अनेक शिक्षक अतिरिक्त होत आहेत. अशावेळी गावातील ग्रामपंचायतने जिल्हा परिषदेची शाळा वाचवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. तालुक्यातील पोफाळी ग्रामपंचायतीने एकमताने ठराव घेऊन तशा प्रकारचे आवाहन गावातील नागरिकांना केले आहे. पोफाळी वसंतनगर ग्रामपंचायतीने केलेल्या आवाहनानुसार जे ग्रामस्थ स्वतःच्या पाल्यांना मुले किंवा मुली गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नवीन प्रवेश घेतील त्या पालकांच्या मालमत्तेवरील घरपट्टी व पाणीपट्टी चालू वर्षाचा पूर्ण माफ होईल. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढवण्याकरिता सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावे अशी विनंती देखील केलेली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये शिक्षण प्रणालीमध्ये फार मोठ्या प्रमाणात बदल झाला असून दोन हजार दोनपासून शिक्षक भरती बंद आहे. त्यातच लाखो शिक्षक सेवानिवृत्त झाले आहेत. परंतु शिक्षणासारख्या अतिशय महत्त्वाच्या व संवेदनशील विषयांकडे शासनाचे दुर्लक्ष असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षकांची संख्या कमी झाली. याचाच फायदा उचलून इंग्रजी शाळांचे पेव फुटले. आज स्वयं अर्थसहाय्यित इंग्रजी शाळा पालकांकडून अमर्याद पैसे वसूल करत आहेत. त्यांच्या भपक्या देखाव्याला पालकवर्ग बळी पडत आहे. सध्या स्पर्धेच्या युगात जास्तीत जास्त पैसे घेणारी शाळा चांगली अशा प्रकारचे वातावरण निर्माण करून पालकांचे खिसे कापण्याचा कार्यक्रम जोरात सुरू आहे. अशावेळी पोफाळी वसंतनगर ग्रामपंचायतच्या सरपंच रेखा संतोष क्षीरसागर, उपसरपंच मनीषा सतीश पायघने व ग्रामविकास अधिकारी ओ एस कोथळकर यांनी पुढच्या भविष्याचा विचार करून ग्रामस्थांना आवाहन केले आहे की ही बाब अतिशय कौतुकास्पद असल्याचे परिसरात बोलले जात आहे. या धर्तीवर तालुक्यातील इतर इतरही ग्रामपंचायत असे आवाहन करतील का याकडे लक्ष लागले आहे. तर बघा, इतरही ग्रामपंचायतने असा पुढाकार घेतलेला आहे आणि झालं आणि इतरही खूप साऱ्या ग्रामपंचायतमधून अशा बातम्या येत आहेत की त्यांनी घरपट्टी व पाणीपट्टी माफ केलेली आहे. जर जिल्हा परिषद शाळेच्या वर्ग पहिलीमध्ये जर लेकरांना पाल्यांना पालकांनी जर टाकले तर त्यांची एका वर्षाची म्हणजे चालू वर्षाची जी घरपट्टी आहे आणि पाणीपट्टी आहे ही माफ केल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे हे जी बातमी आहे खूप आनंदाची बातमी आहे. तर जिल्हा परिषदेद्वारे ही एक महत्त्वाकांक्षी योजनाच म्हणावी लागणार आहे. खूप मोठी बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.